Shramika Srushti fashion designing मध्ये आपले अगदी मनापासून स्वागत. आज बघा आपण आरिवर्क क्लासमध्ये आहे ना, आपल्याला कस्टमरचं ब्लाऊज आहे हे, तर आपण त्याच्यावर वर्क करणार आहे. तर हे बघा, वर्क करताना आपण ब्लाऊजवर पहिले सुरुवातीला मापं कशी टाकायची. तर हे बघा, तसं तर आपण अस्तर टाकत असतो, बरोबर आहे, पण आपण आता इथे डायरेक्ट मापं टाकायचे तुम्हाला दाखवते, कारण हे फक्त आपल्याकडे वर्कसाठी आलेलं ब्लाऊज आहे. तर हे बघा, अशी घडी टाकायची आणि याची उंची आहे ना 14 इंच आहे, तर आपण 15 टाकणार आहे, 15 इंच उंची टाकणार आहे. तर बघा, ब्लाऊजची उंची जी आहे ना ती 14 आहे, तर आपण 15 घेतलेली आहे, बरोबर आहे. आणि जी छातीचं माप आहे ना, तर घडी 8.5ची आहे, तर हे माप आपण 9.5 टाकलेलं आहे. म्हणजे हे बघा 9.5. आता आपण आजचा हा आपला जसा ब्लाऊजचा पहिलाच व्हिडिओ आहे, कारण आतापर्यंत आपण ब्लाऊजचं वर्क काही क्लासमध्ये घेतलेलं नाही आहे. तर मग आपण आता हा पहिलाच व्हिडिओ आहे आपला, त्यासाठी तुम्ही स्किप न करता बघा. आणि बघा, जे गळ्याचं माप आहे ना, तर ते आपलं जे आहे आपण 2.25 टाकणार आहे, कारण बॅक साईडचं जे माप आहे ना हे जर समजा लेडीज बारीक असली तर हे 1.75, 2 टाकलं तरी पण चालतं. ज्यावेळेस गळा 10, 10.5, 11चा असला ना, तर हे माप तुम्ही छोटं टाकलं तरी चालतं. जर समजा गळा बारीक असेल, समजा लेडीज जर बारीक असेल आणि गळा जर छोटा असेल तर मग हे 2.5 असं माप टाकायचं. पण आता गळा पण याचा जवळजवळ 10, 10.5 इंचाचा आहे. तर बघा, इथे आपण ही 10 इंचावर मार्किंग करणार आहे, बरोबर आहे. म्हणजे गळा आपला 2 आणि खाली आहे 10 इंच. तर बघा, आपण वर्क करताना पहिले ब्लाऊजवर माप कसं टाकायचं ते आज बघणार आहे. मग नंतरच्या व्हिडिओमध्ये आपल्याकडे अजून असंच एक ब्लाऊज आहे वर्कला. तर बघा, ही गळा रुंदी जी आहे 2.25 आहे आणि गळा खोली 10 इंच आहे. पुढे बघा, आपली शोल्डर आहे 3 इंच आणि इथून खाली आर्मोनचं माप जे आहे ते आपलं 5.5 इंच आहे. आणि इथे माप आपण समजा आता आपलं ब्लाऊज कटिंग तर आपण करणारच आहे नंतर, पण इथे माप आपलं 1.25चं घेणार आपण, कारण फ्रंटचं 0.75 राहतं, बॅकचं 1.25 राहतं. तर आता हे जे आहे आपला सिंपल आहे, याच्यावर वर्क जे आहे ना हे मोत्यांचं करायचं आहे, सिंपल असं वर्क आहे.
गोलच गळ्याचं आहे. पण जे अजून एक असंच ब्लाऊज आहे आपल्याकडे, कस्टमरचेच आहे. हे बघा, एक असं हे ब्लाऊज आहे मोरपंखी कलरचं आणि एक परत असंच आहे. म्हणजे हे कसं एकाच घरातले ब्लाऊज आहेत, तर याला तिन्ही याला वर्क करायचं आहे. तर आपण प्रत्येक याच्यावर वर्क करण्याची म्हणजे सोपी पद्धत, मग थोडी हार्ड, मग थोडी हार्ड अशा पद्धती बघणार आहे. हाय, हॅलो, नमस्कार. मी श्रमिका, सृष्टी फॅशन डिझायनिंगमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत. आज बघा आपण आरिवर्क क्लासमध्ये आहे ना, ब्लाऊजवर वर्क कसं करायचं, सिंपल पद्धतीने माप कसं टाकायचं ते बघणार आहे. कारण आतापर्यंतच्या क्लासमध्ये आपण ते माप शिकलेलोच नाही. तर आज आपलं हे पहिलंच ब्लाऊज आहे, हे पण कस्टमरचं आहे आणि एक अजून एक असंच ब्लाऊज आहे आणि हे एक ब्लाऊज आहे. तर आपण याच्यावर डायरेक्ट वर्क कसं करायचं ते बघणार आहे. मग आपण खाका पेपरचा वापर करून याच्यावर कसं वर्क काढायचं, स्लीव्जवर कसं काढायचं, असं सर्व काही शिकणार आहे. कारण आपण सिल्क थ्रेडचं जे आहे आपलं बेसिक झालेलं आहे, ॲडव्हान्सचं आपण शिकणारच आहे. पण आपल्याला जे आता तुरंत कामात येणार आहे तेवढं आपलं शिकवून झालेलं आहे की जे बारीक बारीक गोष्टी असतात, अजून आपल्याला भरपूर काही शिकायचं आहे. तर बघा आपलं माप जे आहे हे मी तुम्हाला परत एकदा काढते. बघा काढलेलं आहे पण परत एकदा दाखवते. हे बघा, ब्लाऊजची उंची 14 आहे, तर इथे 15 इंच घेतलेली आहे आणि 8.5 इंचाची छातीचं माप आहे, तर जवळजवळ हे 9.5 9.75 घेतलेलं आहे. मग हा गळा आहे ना 2 2.25 इंचाचा टाकायचा. जर बारीक माप असेल, समजा लेडीज जर बारीक असेल तर ही गळा रुंदी 2 1.75 अशी चालते आणि गळा खोली ही 10 इंचाची आहे. हे बघा, तर आता इथे आपण गोल गळा आखून घेतलेला आहे आणि या ब्लाऊजला पूर्ण मोत्यांचं वर्क आहे. वर्क झाल्यानंतर खूप सुंदर दिसणार आहे आणि सिंपल बट स्वीट असं वर्क आहे हे. तर बघा इथे आपण गोल गळा आखून घेतलेला आहे. आता हाच गळा आपल्याला हे बघा इकडनं उमटवायचा आहे, बरोबर आहे. तर आपण काय करणार आहे, हे बघा हे जे आहे ना बरोबर या कपड्याची अशी घडी टाकून घेणार. हे बघा, हे बघा इथे जे आहे ना आपलं हे असं व्यवस्थित लावून घ्यायचं, कारण खाली वर नको व्हायला.
तर बघा इथे जे आहे ना आपण 2.25 आलं पाहिजे आपलं राईट. तर बघा हे बघा बरोबर 2.25 आलेलं आहे. मग आता आपण काय करणार आहे, हा गळा असा इकडनं प्रेस करून घेणार, म्हणजे काय होईल आपला हा गळा इकडनं पण असा व्यवस्थित उमटला बघा, बरोबर आहे. तर इथे आपण हा गळा छान असा आखून घेतलेला आहे. तर बघा आपण जे गळे घेतले होते ते छोटे छोटे 5 पॅटर्न घेतले होते आणि स्लीव्जमध्ये काही प्रकार घेतले होते. पण आता आपला ब्लाऊजवर पहिलाच असा म्हणजे आपलं पहिलंच असं ब्लाऊज आहे की जे आपण डायरेक्ट कपड्यावर घेतलेलं आहे, बरोबर आहे. आता इकडनं पण आपण 3 आणि इथून आपलं जे मोंढा असतो 5.5, हे बघा. आता इथे पण आपण बघा हे असं मेजरमेंट घेतलं की हे आहे आपलं 7.5, तर बरोबर इथून इकडे पण आपण घेणार आहे 7.5. तसं तर आपण अस्तर वगैरे कट करून घेतोच पहिले, पण याच्यावर आपल्याला थोडं वाढतं वाढतंच माप काढावं लागतं, बरोबर आहे. कारण तुमचं ब्लाऊजच्या मापापेक्षा हे माप नेहमी वाढतंच राहतं. जरी मी तुम्हाला इथे आता दाखवते ही मार्किंग अशी, पण मी कापताना जवळजवळ हे ब्लाऊज इथनं कापणार आहे वाढतं वाढतं. तर आता हे तर आपलं झालंय सिंपल, आपल्याला वर्क करण्यासाठी मार्किंग केलेली आहे आपण, बरोबर आहे. आता बघा इथे आपल्याला वर जे आहे हे आपल्याला, तर बघा आपण आता गळा मार्किंग केलेला आहे आणि हा गळा आहे ना आपण अर्धा इंच आपला स्टिचिंगमध्ये जाणार आहे. तर आपण वर्क करताना वरतून एक अर्धा इंच सोडून देऊन मग खाली करणार आहे, बरोबर आहे. किंवा मग काय करायचं, अर्धा इंच वर घ्यायचा हा कपडा कापताना आणि इथून कापायचा. तसं तर वाढतं वाढतंच कापणार आहे आपण, कसंही करू शकतो. पण स्टिचिंग आपलं जर हे मेजरमेंट बरोबर आहे तर आपलं स्टिचिंगमध्ये एवढं अर्धा इंच जाणार आहे, तर आपल्याला अर्धा इंच खालूनच वर्क करावं लागणार आहे. तर आता आपण हा जे आपलं ब्लाऊज आहे हे आपण रिंग वर्क लावणार आहे. तर हे बघा आपल्याकडे रिंगला आपण चिकट टेप लावून घेतलेला आहे, कारण काय होतं कपडा खराब होत नाही आणि बेस पण व्यवस्थित बसतो बरा.
हे बघा, हे ब्लाऊज इथे बसतंय, व्यवस्थित बसलंय. असं टाकून घ्यायचं बॅक साईड. आणि हे बघा अशा पद्धतीने आता आपण ब्लाऊजचं जे माप आहे ते काढलेलं आहे. तर हे बघा, आता ही रिंग आपल्याला अशी व्यवस्थित लावून घ्यायची आहे चारीकडून. कपडा व्यवस्थित चारीकडनं फिट्ट करून घ्यायचा आहे. हे बघा, हे बघा, असं चारीकडनं लावून घेतलंय कपडा की मग कपड्याला काय करायचं, असं व्यवस्थित ओढायचं चारीकडनं आणि इथे नट हा फिट्ट करायचा. हा नट लूज नको मग काय, आणि लूज जर असला ना तर वर्क करता येत नाही व्यवस्थित. हे बघा, तर आता आपण हे लावून घेतलेलं आहे. हे बघा, हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित लावलेलं आहे. इथे तुम्ही पांढऱ्या पेन्सिलचाही वापर करू शकता, बरोबर आहे. हे बघा, तर आता बघा आपण इथे आहे ना आपल्याला बरोबर ही जी स्टिच आहे ना आपल्याला ही चेन स्टिच गोल्डन धाग्याने करायची आहे, बरोबर आहे. गोल्डन धाग्याने आपल्याला जवळजवळ 1, 2 आणि 3 लाईन कंप्लीट करायची आहे. हे बघा, मला या व्हिडिओमध्ये गळा कसा काढायचा, समजा डायरेक्ट ब्लाऊजवर गळ्याचं माप कसं टाकायचं ते सांगितलेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण हा गळा शिकणार आहोत. धन्यवाद.